नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता मँगोचं जे काढणी आहे ती चालू आहे. आंब्याची बरीचशी आज काढणी चालू आहे. त्या हिशोबानं काडीला आंबा लावला आपण, काडीला आंबा लावल्यानंतर जे प्रॉब्लेम शेतकऱ्यांना फेस करावं लागतात तर ते प्रॉब्लेम कसे फेस करायचे, तर प्रॉब्लेम काय काय असतात, तर प्रॉब्लेम असतात बघा, हे आंबा आहे मँगो, हे मँगो दोन जाग्यावर खाल्लेला दिसतोय तुम्हाला, इथं एक आणि खाली एक. इथं फंगल इन्फेक्शन आहे आणि इथं उंदरानं करडलेलं आहे. तर फंगल इन्फेक्शन रोखण्यासाठी आपल्याला <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं आहे की ऊर्जाजल मध्ये बुडून आंबा लावणं किंवा बुरशीनाशकमध्ये बुडून आंबा लावणं, जे माणसाला हानिकारक नाही आहे असं बुरशीनाशक घ्या, ज्याला ग्रीन टॅग आहे असं बुरशीनाशक घ्या. कुठल्याही कीटकनाशकचा किंवा पेस्टिसाईडचा आंबा पिकवण्यासाठी वापर करू नका, कारण ते आपल्या आरोग्यासाठी हानिकारक आहेच आहे, पण नेचरसाठी पण हानिकारक आहे. यासाठी नॅचरल सोर्स जे आहेत आपले, त्याचाच उपयोग करा. नॅचरल सोर्समध्ये आपण पाचटीमध्ये आंबा काडीला लावतो, भुसकटामध्ये आंबा काडीला लावतो, त्याच्यानंतर पोते वगैरे बारदाना त्यावर खालीवरी टाकतो. अशा हिशोबानं आपण आंबा पिकू शकतो. दुसरी गोष्ट, जर एक नंबर टॅगिंग पाहिजे असेल तुम्हाला तर एक नंबर ग्रेडिंग आणि पॅकिंग करायची असेल तर मी टाकलेला व्हिडिओ आहे अगोदर पेपरमध्ये पॅकिंग करून ठेवणे, बॉक्स पॅक करणे. तर बॉक्स आणि पेपरमध्ये जर पॅकिंग केला तर आंब्याला कलर छान येतो आणि क्वालिटी मेंटेन राहते आणि रेट आपल्याला मार्केटमध्ये चांगला मिळून जातो. तर असा जर प्रॉब्लेम येत असेल आपल्या याला आंबा काडीला लावल्यानंतर, तर याला काय करायचं, त्याचा पर्याय आहे. त्याला पर्याय एक आहे बघा की ज्यावेळेस आपण आंबा काडीला लावला, आंबा काडीला लावल्याच्या त्याच्या सभोवतालून काय टाकायचं, बुरशीनाशक टाकायचं किंवा मुंग्याचा खडू असते ना आपला, ते मुंग्याच्या खडूची रांगोळ भरल्यासारखी भरायची, म्हणजे रेष वाढायची, चांगली गडद रेष वाढायची, जवळपास दोन बोटाची, 2-4 वेळेस खडू चौकून असं लावायचा, म्हणजे फंगल इन्फेक्शनमध्ये जाणार नाही. दुसरी गोष्ट, उंदराचा सुळसुळाट असेल तर उंदराचा सुळसुळासाठी झिंक म्हणून मिळतं मार्केटला, तर ते झिंकचा वापर करा. म्हणजे मुरमुरे किंवा शेंगदाणे त्यामध्ये मिक्स करा आणि त्याची रांगोळ भरा, किंवा मध्ये टाकू नका, ते साईडनं रांगोळ भरा. अशा पद्धतीनं आपल्याला त्याचं व्यवस्थापन किडीचं आणि फंगल इन्फेक्शनचं आणि प्राण्यांच्या सुळसुळाट, उंदरं, घूस, मुंगूस किंवा इतर प्राणी, मांजर वगैरे काही असेल तुमच्या घरामध्ये तर त्याचं आपल्याला त्यांना रोखता येतं. तर मित्रांनो, जर समजा असे काही प्रॉब्लेम आपल्याला आढळून आल्यास तर आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9623066788. Thank you मित्रांनो.